नाशिकचे भूमिपुत्र असलेले वाळू नवले यांना कुस्तीपटू म्हणून आपण ओळखतो. एक सुसंस्कृत, संयमी, मितभाषी, अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी जीवनाला एक दिशा दिलीच, पण समाजात वावरताना त्यांनी आपल्या सुसंस्कृत स्वभावानं एक आदर्श उभा करून दिलाय. कुस्तीपटू, जीवरक्षक, महापालिकेतील कर्मचारी असलेल्या वाळू नवले यांच्या जीवनाला एक व्यासंगी साहित्यिक म्हणून एक किनार लाभली आहे. म्हणूनच त्यांच्या सिद्ध हस्ते लेखणीतून अनेक पुस्तके लिहिली गेली. जीवनात आलेल्या अनुभवाला आणि स्वतःच्या कल्पनाशक्तीला वाचकांच्या स्वाधीन करताना कुस्ती या नैसर्गिक पण आवडत्या खेळाबद्दल त्यांनी कुस्ती तंत्र आणि मंत्र हा प्रबंध लिहिला आणि पुरातन काळापासून ते आजपर्यंतच्या कुस्तीचा इतिहास त्यांनी भावी पिढीसमोर ठेवला. याबद्दल त्यांना काशीच्या दीनदयाळ उपाध्याय विद्यापीठानं डॉक्टरेट देऊन उचित सन्मान केलाय. नाशिकच्या क्रीडा क्षेत्राला अभिमान वाटावा अशी ही घटना असून यावेळी वाळू नवले यांनी मनोगत व्यक्त केलं.
मी अनेक वेळा तालुका, जिल्हा, राष्ट्रीय स्पर्धापर्यंत सुद्धा एक वेळा खेळण्याची संधी मला मिळाली. तसेच पाचव्या मिनी ऑलिम्पिकमध्ये खेळल्याबद्दल मला त्या ठिकाणी कांस्यपदक मिळालं होतं. तेव्हा तत्कालीन नाशिकचे महापौर उत्तमरावजी ढिकले साहेब यांनी मला नाशिक महानगरपालिकेमध्ये नोकरी ही पारितोषिक म्हणून बक्षीस दिली आणि नोकरी अशा ठिकाणी दिली की जी भारतात आणि भारताबाहेर धार्मिक विधीसाठी प्रसिद्ध असलेल्या गंगा, गोदावरी, रामकुंड या ठिकाणी मला सेवा करण्याची संधी मिळाली. त्या ठिकाणी अनेक यात्रेकरूंचे प्राण वाचत एक कर्तव्यदक्ष कामगार म्हणून मला अनेक पुरस्कार मिळाले. विशेष पुरस्कार माझ्या दिशेनं चालत आले आणि एवढंच नाही तर आकाशवाणी, दूरदर्शन, वृत्तपत्र, मीडियाने दखल घेतल्याबद्दल मला देशाच्या पार्लमेंटमध्ये 12/12/2002 रोजी देशाचे प्राईम मिनिस्टर अटलजींच्या हस्ते माझा सन्मान झाला आणि तिथून माझी कामाच्या सोयीने जलतरण विभागामध्ये बदली झाली आणि जलतरण विभागामध्ये काम करत असताना एक अनेक खेळाडू घडवले. त्यात अनेक खेळाडूंनी माझ्या सागरी जलतरण स्पर्धा विक्रमी वेळात पार केल्या. त्या श्रेष्ठ करुणेश द्विवेदी हा अपंग विद्यार्थी होता माझा. त्यांनी 76% अपंग असताना सुद्धा राष्ट्रीय पॅराऑलिम्पिकमध्ये पदक मिळवलं. त्याला दोन्ही हात नसताना सुद्धा. तेव्हा देशाच्या महामहिम राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील ताईसाहेबांनी ते बघितलं. सकाळ वृत्तपत्र सुमामध्ये त्याच्यावरती सकाळचे संपादक उत्तमजी कांबळे साहेब यांनी त्याच्यावरती फिरस्ती लिहिली. ती ताईसाहेबांनी पुण्यामध्ये बघितली आणि मला ताईसाहेबांनी बोलून माझा सन्मान केला. असे हे करत असताना तरण तलाव वगैरे त्यानंतर मी साहित्य क्षेत्रामध्ये कांबळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली माझे 4 ते 5 पुस्तकं प्रकाशित झाली. त्यात माझं कुस्ती तंत्र आणि मंत्र म्हणजे पृथ्वीच्या उत्पत्तीपासून तर आजपर्यंत कुस्ती खेळाचा इतिहास त्यामध्ये मांडला गेला आणि त्याचा प्रबंध तयार करून दीनदयाल उपाध्याय हिंदी राष्ट्रीय सेवक संघ दीनदयाल उपाध्याय हिंदी या हिंदी विद्यापीठाला पाठवला आणि त्या हिंदी विद्यापीठानं मला डॉक्टरेट ही पदवी आता बहाल केली आहे.
जीवनाकडे पाहण्याची क्षितिजापलीकडची दृष्टी घेऊन वावरणारे वाळू नवले यांच्या जीवनात याच क्षेत्रातील ज्येष्ठांचं मोठं योगदान आहे. टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, कुस्तीगीर आणि सामाजिक कार्यकर्ते शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त गोरख बलकवडे आणि महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे सदस्य तसेच राष्ट्रीय कुस्ती पंच रवींद्र मोरे, तलवारबाजी प्रशिक्षक विलास वाघ यांना ते आदरस्थानी मानतात. यांच्या उपस्थितीत क्रीडा उपसंचालक स्नेहल साळुंखे यांच्या हस्ते डॉक्टरेट पदवी प्राप्त केलेले वाळू नवले यांचा हृदय सत्कार करण्यात आला.
नाशिकच्या क्रीडा क्षेत्राला अभिमान वाटावा अशीच ही घटना असून वाळू नवले यांच्या लेखणीतून उतरलेल्या कुस्ती तंत्र आणि मंत्र या प्रबंधाचा लाभ असंख्य खेळाडूंना होऊन त्यांना प्रोत्साहन मिळेल अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. नाशिक जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष, विल्लोळी गावचे सोसायटी चेअरमन ते मनपातील जलतरण तलाव मुख्य प्रशिक्षक म्हणून त्यांची वाटचाल आहे. पॅरा ऑलिम्पिकमध्ये वाळू नवले यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेल्या खेळाडूचा महामहिम राष्ट्रपती यांच्या हस्ते सन्मान व्हावा ही त्यांच्या जीवनातील मोठी कमाई असल्याचं वाळू नवले मानतात. अशा या नाशिकच्या गुणी खेळाडूस डॉक्टरेट मिळाल्यानं त्यांच्यावर क्रीडा क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Manohar Gaikwad, Disha news, Nashik.